ओपन करून दाखवताय मला.
अलीकडची आहे ना.
हर्ष बघ आहो.
दादा, कितीला आहे? डझन नाही, ते आपल्याकडे पॉकेट.
तर हे बघा, हे असं आहे. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी.
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आता गणपती जवळ आले, तुम्हाला माहितीच आहे परवा गणपती बसणार आहे. तर सुंदर असा आम्ही इथे गणपती बसवत असतो. ही आमची जागाच आहे गणपती म्हणजे इथे बसवतो आम्ही. तर आता डेकोरेशन साठी काय काय आणायचंय, आम्ही कसं डेकोरेशन बनवणार आहे, कसं घेणार आहे ते तर सरप्राईज मी तुम्हाला दाखवेल. सुंदर असं मला नाजूक साज सोबर असं मला डेकोरेशन करायचंय. तर आता आम्ही ते खरेदी करायला चाललोय. तर मी तुम्हाला पुढे दाखवते आम्ही काय काय खरेदी करणार आहोत. तर आता आम्ही निघालोय नाशिकला. ना सतत पाऊस चालू आहे, नाशिकमुळे इतका मूड ऑफ झालेला आहे ना आमचा. खूप म्हणजे सतत मी पण रेनकोट घातलेला आहे. तर एका पाऊस चालूच आहे, पिच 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 सगळं. तर आता आम्ही निघतोय. तर आता मी कुठून डेकोरेशनचं सामान घेते किंवा गणपती कुठे बुक करणार आहे मी सगळं दाखवणारच आहे. आता आम्ही निघतो आणि हे बघा पाऊस चालू आहे. मी यांना म्हटली आपण चहा पिऊया आज मस्त छान गरम गरम आज बाहेरचा. मीच घरी नाही बनवला कारण की मला बाहेरचा चहा प्यायचा आहे आज. आम्ही जे नेहमी जातो ना तिथे चहा प्यायचा आहे मला आज. तर आम्ही तिथे आज एक चहा घेऊ पावसाळ्याचा मस्त गरम गरम, आणि मग पुढे शॉपिंगला निघू. सुंदर असा यांनी चहा आणलेला आहे, ते बघा मस्त. तर आम्ही आता चहा घेतो. तर आम्ही इथे नेहमी चहा प्यायला येत असतो. तर बघा खूप गर्दी आहे, खूप गर्दी असते इकडे चहा घेण्यासाठी. आणि हे पण चहा घेत आहे झालेला आहे. तर आम्ही आता निघतो. तुम्ही बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हा सराफ बाजार आहे. तर हे बघा जाम पूर्ण गर्दी आहे, चालायला पण जागा नाहीये, खूप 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 गर्दी आहे. आम्ही दुकानात आलेलो आहे. तर बघा छान छान असं इथे डेकोरेशनचं सामान लावलेलं आहे. तर आता आम्ही डेकोरेशन कसं करणार आहे आणि कसं घेणार आहे, तर आता मी बघते ग्रासचं करायचं काय. बघा छान इथे किती सुंदर सुंदर आलेलं आहे बघा. तर आता कसं घ्यायचं मी ते बघते. हे बघा इथे ग्रास पण आहे आणि हे बघा खूप सुंदर आहे इकडे सगळं. दादा, हे कितीला आहे दादा? हे 350. ओके, तुम्ही फोल्ड करून दाखवता का? दाखवा ना. तर मला ही छान वाटते. मी आता बघते ते कसं आहे. ओपन करून दाखवताय मला. हर्ष बघ.
दादा, हे कितीला आहे?
आहो.
डझन नाही, ते आपल्याकडे पॉकेट.
अरे बघा, हे असं आहे.
दादा, हे कितीला आहे?
छान आहे हे पण.
150.
ही 100 आणि ही 150. ओके हर्षल, हे बघ.
मी विचारतो मग.
तर काय घ्यावं बघतोय आम्ही आता.
तिथं पाकिट एक 100 वालं.
तर बघा, फुलांचं पण आहे. बघा, हे दाखवत आहे हर्षल. बघा, असं आहे हे. डायरेक्ट रेडी केलेलं आहे. हा, कितीच आहे ते? तर पूर्ण वेलाचं एक आहे हा रोल. तर हा पण दादानी छान दाखवला. याच्यात लाइटिंग जरी सोडली तरी छान वाटेल, पण माझं डोकं चालत नाही आता काय घ्यावं. मला आवडलं ते पण, जे ग्रास वगैरे होतं किंवा मग वेल वगैरे छान होते पानांचे. पण ना मी म्हटलं एकदा हे पण बघू. हे बघा. तर बॅकला आपण असा कपडा लावून हे पण छान वाटेल. मी हे पण बघते आता. मी एक दोन डिझाईन बघितलेलं आहे, व्हिडिओ बघितला आहे, त्यातलं त्यांना सांगते, तसं काढायला लावते त्यांना. हे बघा.
फक्त प्लेन आहे का?
हा, तो टिकली वर्क मध्ये.
आणि मला हे पण 300 रुपये मीटर आहे तो.
काय मीटर बोलला तू? तो पण
सेम कापड आहे. 2 मिनिटं बाहेर.
आणि हा कसा दिला दादा हा प्लेन?
हा कसा आहे? हा कसा आहे?
150 रुपये मीटर.
टिकलंय त्याला फक्त लगेच 300 रुपये मीटर झाला.
तर मला जो हवा आहे तो त्या मी दादाला दाखवला आहे. तर तो बोलला 5 मिनिटं थांबा, मी वेट करते. दुसऱ्या नेक्स्ट दुकानात चाललोय.
हे बघ, इथे पण आहे बघ नीचे.
त्यांचंच दुकान आहे. तर आता इथे बघू. तर बघा, आता आम्ही इथे आलोय. तर आता मी बघते, मला दाखव ना आधी. तर हे बघा, ते दाखवताय दादा बघा. आता बघू तीच आहे का.
बाहेर गेली.
तर हे बघा, किती यांच्याकडे सामान आहे हे बघा. सगळे कटपीस इथेच मिळतात. सगळे गर्दी, इथे गर्दी पण आहे.
हे मागून येईल आणि हे पुढून.
बघा, किती सुंदर सुंदर हे है ना, छान आहे हे पण वेल्वेटचं. ह्याच्यात लाइटिंग सोडली तरी सुंदर दिसेल. किती छान छान आहे.
किती? एक नाही ताई, 2 मीटर येतो. 2 मीटर घ्यावं लागेल.
बघा, इथे पण छान छान आहे बघा, सुंदर असे दिलेले आहे.
हा एक वेगळा घेऊन टाकू. का गं, हा दोन आणि हा एक.
बघा, हा पण छान आहे. जो आम्ही बघतोय ना यामध्ये आम्हाला व्हाईट हवा आहे, पण बघू आता आहे का.
हा घेऊन टाकू आणि
येल्लो येल्लो आहे का नेट?
बघतोय. हे बघा किती सुंदर अशा लाइटिंग पण आहे. हे बघा, ह्या सगळ्या नवीन नवीन अशा छान छान लाइटिंग आलेल्या आहे. हे बघा खूप छान आहे. आता आम्ही याच्यातली चॉईस केली आहे. तर हा,
आपल्याला चीज पाहिजे होती.
तर हे बघा छान छान लाइटिंग आहे. तर इथे दिवे पण आहे. बघते मी आता काय घ्यायचं. तर आम्ही ज्या माळी आहे हे बघा, आम्ही असं मोगरे टाईप हे घेतलेलं आहे. हे बघा छान, हा प्लास्टिकचे.
प्लास्टिकच्या मोगऱ्याचे.
तर हे घेतलेले आहे. खूप छान छान आहे. इथे मध्ये दुकान आहे त्यांचं. हा चला.
छान आता.
तर हे बघा इथे छान छान असे मोदकाचे जे साचे असतात आपले, हे बघा, तर ते पण आहे. तर त्या दिवशी तुम्ही बघितले मी 2 आणले होते, पण हा शेप नव्हता आपल्याकडे. तर मी आता असं बघते, छान छान असे छोटे छोटे भांडे, दिवे इथे. तर हे बघा, तर मी सांगितलं का मला गणपती पण बुक करायचा आहे, तर मी आता गणपती बघायला आलेली आहे. हे बघा छान छान अशा मूर्त्या आहे इकडे, खूप सुंदर सुंदर आहे. तर ह्या साईडला पण खूप सुंदर सुंदर आहे बघा. तर हे बघा किती छान असं त्यांना वस्त्र घातलेलं आहे, छान वर्क पण केलेलं आहे. हे बघा सगळ्या सुंदर सुंदर मूर्त्या आहेत.
जेव्हा आपण मूर्ती चॉईस करायला येतो तेव्हा आपल्याला पटकन लक्षात येत नाही कोणती घ्यावी, कारण की अनेक मूर्त्या राहतात. हे बघा, खूप मूर्त्या आहेत, तर चॉईस करायला पण प्रॉब्लेम होतो कोणती चॉईस करायची मूर्ती. आणि इतक्या सुंदर सुंदर आहे ना. इकडे एकदम स्मॉल स्मॉल छोटे छोटे पण गणपती आहे बघा मूर्त्या. तर आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलोय बघायला. इकडे बघा, तर त्यांचं मध्ये पण आहे मूर्त्या ठेवलेल्या आहे. तर आम्हाला नाजूकच घ्यायची, मी त्यांना सांगितलं. तर आता छोटी मूर्ती बघते मी. तर बघा इकडे पूर्ण स्टॉल लागलेले आहे, सगळीकडे स्टॉल आहे बघा. हे पाऊस बघा.
सगळी त्यामुळे जास्त सांगायचं आणि कमी करत बसायचं ते नाही करत.
तर आता आम्ही घरी निघालो आहोत. दिवशी आपली गणपती स्थापना होईल त्या दिवशी मी तुम्हाला दाखवेल. आपण खूप सुंदर. जस्ट आम्ही घरी आलो, आम्ही ओलं पण झालोय. आणि हे बघा, तुम्ही बघा आता हे पाईप, आमचा हा पसारा, कारण की ना, आणि मी पूर्ण डेकोरेशनचं सामान आणलंय. आणि हे सगळं आपल्या घरात आधी पाईप वगैरे होते हे छोटे, पण आता आम्ही घेताना हे मोठे वगैरे घेऊन आलोय. आता आम्ही हे सगळं आम्हाला रात्री करायचंय मला हे सर्व आता डेकोरेशनचं. तर लाइटिंग पण आलेले आहे. आणि हे जे आपले माळी असतात ना, वेल, ते आणलेले आहे. लाइटिंग खूप सुंदर आणले आहे. तर आता बघूया, हे दाखवत आहे तुम्हाला. लाइटिंग पण आणले आहे. बरंचसं एवढं सामान पडलेलं आहे. आता हे एवढं मला सेट पण करायचं आहे, लावायचं पण आहे, डेकोरेशन पण करायचं आहे. तर हे बघा अशा लाइटिंग आहे. आणि आमच्याकडे ऑलरेडी अजून लाइटिंग पण आहे. तर आता बघू. आणि इकडं तो आपला सुंदर असा वेल्वेटचा कपडा पण आणलाय, असा मखमलीचा मस्त. तर हे बघा, माझ्याकडे मी म्हणजे गणपती बसवतेच खूप म्हणजे पहिल्यापासनं. तर ही बघा, ही जी जागा आहे ना, इथेच आता सुंदर असं आता आम्ही हे सगळं सरकवून वगैरे नाही का सगळं डेकोरेशन इथेच करणार आहोत. तर आमचा विचार चालला आहे जे हे तीन आहे ना हे बॉक्स, ते काढून घे, म्हणजे असं वाटतं ह्यावेळेस काढावं लागेल. दरवेळेस नाही ना मी इथपर्यंत करत असते, पण आता बघू, हे म्हणे आपण काढावं लागेल आपल्याला, बघू आपण. तर आता सुंदर असं आता मी आता वाजले रात्रीचे 9 वाजत आलेले आहे. तर आता आम्हाला डेकोरेशनला किती वेळ लागेल किती नाही आता बघू.
कारण की मला आज करणंच आहे, कारण की उद्या परत आपली हरतालिका आहे, सगळीच खूप धावपळ राहील नाही का. तर यांचं चाललंय. तर तुला मी दाखवली सगळी तयारी वगैरे, म्हणजे मी कुठे आता गणपती लावणार, म्हणजे सगळे आम्ही डेकोरेशन कुठे करणार आहे, परत सगळं साहित्य पण काढलेलं आहे. आता खूप 2-3 दिवस आपण पण सगळे बिझीच आहोत. तर आणि उद्या छान अशी सुंदर हरतालिका, मला पूजाही करायची आहे, छान मस्तपैकी छान साडीही नेसायची आहे. तर आजची रात्र आमची धावपळीची, छान आम्ही आता मस्तपैकी डेकोरेशनला लागणार आहोत. आता पहिले स्वयंपाक करून घेते, कारण की 9 वाजत आलेले आहे. तुमचं काय हो, यांनाही आराम करायचा आहे. तर यांना पण खूप आता खूप वेळ झाला, कारण की आम्ही पूर्ण हा माझा जे ड्रेस आहे ना पूर्ण आम्ही भिजलो आहे, हे पण भिजले होते पूर्ण, आम्ही रेनकोट घालून पण भिजलो आणि केस वगैरे पण माझे खूप ओले झालेले. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ सुंदर असा कसा वाटला तुम्हाला? आमची छोटीशी मस्त शॉपिंग होती. आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.